नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज देखील आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांच्या बैलजोड्या विक्रीसाठी आलेल्या आहेत. त्यात काही शेतकऱ्यांच्या, काही व्यापाऱ्यांच्या आहेत. मित्रांनो, बाजार बंद झाल्यापासून खूप अडचण होऊन गेली शेतकऱ्यांना देखील बैल विक्री करण्यासाठी, कारण की बाजार बंद आहेत त्या कारणाने. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की या व्हिडिओमध्ये तुमच्या गावाजवळचे देखील शेतकरी असू शकतात ज्यांची बैलजोडी विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील त्यात देखील व्हिडिओ पुढे पाठवत चला, सेंड करत चला, म्हणजे कोणाला नाही तर कोणाला मदत होऊन जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला थोडे लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील ते मला सांगा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करू. आता मित्रांनो, जी तुम्हाला दावण दाखवतोय ही पूर्ण दावण चाळीसगावचे व्यापारी छोटू शेट यांच्यावाली दावण आहे. मित्रांनो, पूर्ण दावणामध्ये त्यांचे बैल आहेत, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, पूर्ण जे दावण तुम्हाला आतापर्यंत दाखवत आलो ही पूर्ण दावण छोटू शेट यांचीवाली, सगळे बैल विक्रीसाठी आहेत. तर मित्रांनो, किमती वगैरे तुम्हाला सगळे तेच सांगतील. जो बैल तुम्हाला आवडला त्या बैलचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या व्हिडिओचा, आणि तो त्यांना त्यांचा खाली हा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही याच्यावर देखील त्यांना पाठवू शकतात. जो पण बैल तुम्हाला आवडला तुम्ही त्यांना स्क्रीनशॉट करून पाठवा की हा बैल आम्हाला आवडला आहे, तर तुम्हाला ती किंमत वगैरे सांगतील. तर मित्रांनो, फक्त घ्यायचं असेल तरच कॉल करा, विनाकारण प्लीज कॉल नका करा, कारण की बरेच जण घ्यायचं नसेल तरी कॉल करत असतात, प्लीज असं नका करा. तर चला बघूया दुसरी जोडी कोणाची. मित्रांनो, आता ही जोडी अखिल शेठ यांच्यावाली आहे, जे धुळे बाजारातील व्यापारी आहेत, हे राहणार जापी शिरदाना इथले आहेत. तर ही जोडी विक्री मित्रांनो, तुम्हाला ह्या जोडीची किंमत देखील तेच तुम्हाला फोनवर सांगतील, त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्ही धुळ्याचे जवळपासचे असणार तर तुम्हाला जर घ्यायला सोयीस्कर येत पडत असेल तर तुम्ही देखील त्यांना कॉल करून ही जोडी वगैरे खरेदी करू शकता. जोडी वगैरे बघून घ्या मित्रांनो, सगळ्या कामाला ओके, मार्ग्याभाषा पूर्ण गॅरंटी असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत चला. जर अजून तुमचे काही विचार असेल व्हिडिओमध्ये नवीन अपडेट काय आलं पाहिजे ते देखील तुम्ही मला कमेंट थ्रू कळवू शकता की आकाश भाऊ तुम्ही व्हिडिओमध्ये अजून असं काही तर नवीन अपडेट करत चला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अजून बघायला चांगलं वाटेल. हे बघा मित्रांनो, दाताला पूर्ण बैल, मार्क्याभाषा पूर्ण गॅरंटी असणार आहे. चला बघूया पुढची जोडी. मित्रांनो, ही जोडी शेतकऱ्यांची अशोक ईशी, राहणार अंतुली, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे इथली जोडी, दाताला पूर्ण आहे, सगळ्या कामाला ओके. मित्रांनो, मार्क्याभाषा सगळी गॅरंटी असणार आहे. सांगायची किंमत 70,000 आहे, 14,000 तुम्हाला कमी जास्त करता येईल. त्यांचा मोबाईल नंबर वगैरे मी दिलेला आहे. गावरान खिल्लारमध्ये मित्रांनो बघून घ्या. जर कोणी शिरपूर तालुक्यातले असतील किंवा अंतुली जवळचे असतील तर तुम्हाला खरेदी करण्यासाठी खूप बघून घ्या, जोडी वगैरे चांगली, अंगावर देखील खूप चांगली जोडी आहे. 70,000 सांगायची किंमत आहे, 14,000 तुम्हाला कमी जास्त करता येईल. फक्त घ्यायचं असेल तरच कॉल करा, परत एकदा सांगतोय.
बघून घ्या जोडी, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी जोडी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ काढताना व्हिडिओ मोबाईल आडवा धरून शूट करत चला. कमीत कमी व्हिडिओ 30 सेकंद तर 35 सेकंदपर्यंत पाहिजे, त्यापेक्षा जास्त मोठा पण नको पाहिजे, जास्त छोटा पण नको पाहिजे. तुमच्या गावाचा पूर्ण पत्ता टाकत चला, तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, बैलांची किंमत. बरेच जण फक्त व्हिडिओ टाकून देतात. तर मित्रांनो, फक्त व्हिडिओ टाकल्यावर मी काय माहिती टाकणार त्याच्यामध्ये, तर असं नका करत चला. आणि फोटो तर मुळीच टाकू नका कोणी. चला बघूया आता त्याच्यानंतर कोणाची जोडी आहे. आता ही जोडी विनोद पाटील, राहणार लामणगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर इथली जोडी आहे. मित्रांनो, जोडीची किंमत 75,000 आहे. मार्क्याभाषा पूर्ण गॅरंटी असणार आहे. तुम्ही बघू शकता लहान मुलांना धरलेली जोडीला. जो म्हैसूर आहे तो 2 दात आहे आणि जो एक मद्रासी आहे तो 6 दात आहे. मित्रांनो, म्हैसूर जो आहे तो छकड्याला पडतो, तसं ते तुम्हाला झोपून देतील जो 2 दात येतो. मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे. मार्क्या भाषा सगळी गॅरंटी असणार आहे. म्हैसूर जातीचा तो छकड्याला ते चालू आहे म्हणे त्यांना सांगितले. बाकी तुम्ही तसं त्यांना फोनवर विचारू शकता. त्यांचा मोबाईल नंबर वगैरे मी दिलेला आहे खाली. चला बघूया दुसरी जोडी. आता ही जोडी मधुकर पवार, राहणार यसगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक इथली जोडी. सांगायची किंमत 1,30,000 आहे. सौद्यावर तुम्हाला कमी जास्त करता येईल. सगळ्या कामाला ओके आहे. मार्क्या भाषा गॅरंटी असणार आहे. जोडी बघून घ्या. गावरान खिल्लारमध्ये आहे. खिल्लारमध्ये खूप कमी प्रमाणे, गावरानमध्ये बऱ्यापैकी आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्हाला सौद्यावर कमी जास्त करता येईल. सगळ्या कामाला ओके. जर कोणी मालेगाव जवळचे असाल तर तुम्ही त्यांना कॉल करून किंवा तिथे जाऊन देखील खरेदी वगैरे करू शकता. जर घ्यायचं असेल तर डायरेक्ट त्यांना कॉल करून तिथं जाऊन या आणि तिथं जाऊन खरेदी वगैरे करा. चला बघूया पुढची जोडी कोणाची इथं. मित्रांनो, हा एकच बैल विक्रीसाठी आहे. यांचं नाव आहे विनोद पाटील, राहणार अंजनविरे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. याची किंमत 30,000 आहे. दाताला पूर्ण आहे. सगळ्या कामाला ओके, मार्क्या भाषा गॅरंटी असणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता. आता ही जोडी तुषार पवार, राहणार शेमडी, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. याची किंमत सांगायची 75,000 आहे. सौदार कमी जास्त होऊन जाईल. तुम्हाला फोन करून तुम्ही विचारू शकता. तसं जोडी सगळ्या कामाला ओके, मार्क्या भाषा गॅरंटी असणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे. जोडी वगैरे बघून घ्या. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी जोडी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. जर कोणीही सटाणा तालुक्यातले म्हणा किंवा मग त्यांच्या गावाजवळचे असणार तुम्ही शेंबडीजवळचे, तर तुम्ही तिकडे जाऊन देखील खरेदी वगैरे करू शकता. सांगायची किंमत 75 आहे. सगळ्या कामाला ओके, दाताला पूर्ण आहेत. चला बघूया पुढची जोडी कोणाची इथं.
मित्रांनो, व्हिडिओ पाठवताना असेच पाठवत चला. बैल नाही पण नागराला वखराला झोपले, फक्त उभे बैल तुम्ही दाखवा. बाकी जेव्हा तुम्हाला तुमच्याकडे घ्यायला येतील तेव्हा तुम्ही तिकडे बाकी गॅरंटी देऊन द्यायची झोपून वगैरे. आता ही जोडी रणजित पाटील, राहणार पिंपरी हट, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव इथली जोडी आहे. सांगायची किंमत 85,000 आहे. सौद्यावर कमी जास्त करता येईल. हा एक काळा भुरा बैल आहे आणि तो तिकडचा एक लाल भुरा आहे. बघून घ्या जोडी, गावरानमध्ये जोडी आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे. सगळ्या कामाला ओके. गावाचं नाव पिंपरी हट, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मित्रांनो, हे व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपचे ग्रुप असतील ना तिकडे पण पाठवत चला, कारण की तुमच्या आजूबाजूचे जे आपलं चॅनल बघत नसतील तर त्यांना जोडी वगैरे घ्यायची असेल त्यांना देखील मदत होऊन जाईल. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन येतो आहे की आकाश भाऊ, मार्केट बंद असल्या कारणाने आम्हाला बैल वगैरे विक्री करता येत नाही आहे. आता बऱ्याच दिवसापासून माझ्याजवळ त्यांचे व्हिडिओ होते, पण मग काही कारणास्तव आता मुलाखती वगैरे चालू आहे, त्यामुळे मला व्हिडिओ पुढे टाकता येत नव्हते. बघून घ्या मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सौद्यावर कमी जास्त होऊन जाईल. सांगायचे 85 आहे. चला बघूया पुढची जोडी कोणाची तर. आता ही जोडी विशाल राजपूत, राहणार पळाशी, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर. सांगायची किंमत 47 आहे, 42ला सोडणार आहेत ते. मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकतात. इकडची जोडी बरं मित्रांनो ही. आता ही जोडी शरद पाटील, राहणार विखरण, हा एकच बैल यांचा पण. शरद पाटील, राहणार विखरण, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. शिरपूर तालुक्यातले विखरण आहे. याची किंमत 65,000 सांगताय मित्रांनो ते. मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे बघा. बैल वगैरे चांगला दिसतोय, नवा बैल दिसतोय. बहुतेक आत्ता दात पूर्ण केलं असेल किंवा सहा दात देखील असू शकतो. त्यांनी ते वाट सांगितलेलं नाही आपल्याला दाताला किती असं, पण बैल नवा आहे, तुम्ही बघू शकतात. मार्क्यापाशा गॅरंटी असणार आहे, तसं तुम्ही त्यांना देखील विचारू शकतात. बघून घ्या. चला बघूया पुढची जोडी. मित्रांनो, आता ही जोडी आशिष निबरड, राहणार किन्नी, तालुका बल्लारपूर, जिल्हा चंद्रपूर. ही चंद्रपूर जिल्ह्यातली जोडी आहे. तालुका बल्लारपूर, राहणार किन्नी. दाताला दोन दोन दाते. किंमत सांगायची 90,000 आहे. कामाला हलक्या कामाला चालू आहे. मित्रांनो बघा, जोडी चंद्रपूर साईडची जोडी आहे. 90,000 सांगायची, सौदा कमी जास्त होऊन जाईल. दोन दोन दात वासरं आहे ते, हलक्या कामाला चालू आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणी चंद्रपूर जवळचे म्हणा किंवा बल्लारपूर जवळचे म्हणा, तुम्ही खरेदी करू शकता. आता ही जोडी प्रकाश धुमाळ, राहणार गाधवड, तालुका लातूर, जिल्हा लातूर. सांगायची किंमत 70, शेवट 65ला सुटणार आहे. तर याच्यात देखील तुम्हाला कमी जास्त करता येईल.
दाताला पूर्ण आहे, सगळ्या कामाला ओके, मार्क्याभाषा गॅरंटी असणार आहे. हे बघून घ्या जोडी. मित्रांनो, व्हिडिओ कॅमेरा स्थिर करून व्हिडिओ शूट करत चला. चला बघूया पुढची जोडी. आता ही जोडी रोहिदास पवार, राहणार सरलाबेट, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. सांगायची किंमत 80,000 आहे. सौद्यावर कमी जास्त करता येईल तुम्हाला. दाताला किती ते त्यांनी सांगितलेलं नाही आहे, तुम्ही फोन लावून विचारू शकता. बहुतेक 6 दात किंवा 4 दात देखील असू शकतात. म्हैसूरमध्ये क्रॉस वाटतं ते. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा पाठवत चला, म्हणजे जेणेकरून मला तुमची पूर्ण माहिती सांगता येईल. आता ही जोडी दत्तात्रय पाटील, राहणार खामखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना इथली जोडी आहे. किंमत सांगायची 85 आहे, शेवट 81 सुटणार आहे. सगळ्या कामाला ओके. तालुका जाफराबाद आहे, गावाचं नाव खामखेडा आहे, जिल्हा जालना आहे. सांगायचे 85, शेवट 81ला सुटणार आहे. चला बघूया पुढची जोडी. मित्रांनो, आता ही शेवटची जोडी आहे. मित्रांनो, आता ही जोडी सुरेश काचगुंडे, राहणार पोखर्णी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी इथली जोडी आहे. सांगायची किंमत 80,000 आहे. सौद्यावर कमी असं तुम्हाला करता येईल. जोडी वगैरे बघून घ्या. सुरेश काचगुंडे, राहणार पोखर्णी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. सांगायची किंमत 80, सौद्यावर कमी जास्त करता येईल तुम्हाला. जोडी बघून घ्या कशी चालते, पूर्ण बसून चालू डायरेक्ट. सगळ्या कामात ओके, मार्गभाषा गॅरंटी असणार आहे. चला बघूया पुढची जोडी. मित्रांनो, आता ही जोडी मनोज जाधव, राहणार मुळज, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. किंमत सांगायची 80,000 आहे. सौद्यावर कमी जास्त करता येईल. जोडी वगैरे बघून घ्या, मस्त जोडी आहे, गावरान खिल्लारमध्ये आहे. बघून घ्या जोडी वगैरे. जोडी जर आवडली असेल तर नक्की कॉल करा. जर तुम्ही कोणीही जवळचे असणार, मुळज म्हणा किंवा उमरगा जवळचे, तर तुम्ही तिकडे जाऊन देखील खरेदी वगैरे करू शकता. जोडी वगैरे बघा, चांगला दाखवायचा प्रयत्न केला त्यांनी जोडी. चला बघूया पुढची जोडी कोणाची मग आता. मित्रांनो, आता ही शेवटची जोडी आहे, प्रशांत मस्के यांच्यावाली आहे, राहणार साले वडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातली जोडी आहे, तालुका आष्टी आहे, गावाचं नाव साले वडगाव आहे. मित्रांनो, ही जोडी 4 दात 6 दात आहे. किंमत 1,20,000 आहे.
बघून घ्या जोडी, खूप चांगली जोडी आहे. 4 दात 6 दातमध्ये सगळ्या कामाला ओके, मार्का बशा गॅरंटी असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या काही कमेंट्स असतील तेही मला सांगा. आपल्याला नवीन सुधारणा काय करतील आपल्या व्हिडिओमध्ये ते देखील सांगत चला. आणि जर मित्रांनो परत एकदा सांगतो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.